परभणी घटनेच्या निषेधार्थ एकवीस डिसेंबरला जालना जिल्हा बंदची हाक. जालन्यातील सकल आंबेडकरी समाज आणि वडार समाजाकडून जालना जिल्हा बंदची हाक. परभणी घटनेच्या निषेधार्थ एकवीस डिसेंबर रोजी सकल आंबेडकरी समाज आणि वडार समाजाकडून जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. या बंद संदर्भात त्यांनी पोलिसांना निवेदन देखील दिलंय. पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असून परभणीच्या पोलीस प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
अ, परभणी घटनेच्या निषेधार्थ तुम्ही एकवीस तारखेला जालना जिल्हा बंदचं आवाहन केलं, त्या संदर्भात तुम्ही डीवायएसपी यांना निवेदन देखील दिलेलं आहे, काय
डीवायएसपी साहेबांना आम्ही सगळ्यांनी मिळून वडार समाजाचे बंधू आणि आपले आंबेडकर समाजाचे बंधू आम्ही सगळ्या सर्वांनी जाऊन निवेदन दिलं आणि आम्हाला पोलीस प्रशासनामार्फत डीवायएसपी कुलकर्णी साहेब यांनी सांगितलं की बाबा तुम्ही बंद करा, शांततेच्या मार्गाने करा. म्हणजे याचा अर्थ आम्हाला इनडायरेक्टली त्या ठिकाणी परमिशन भेटलेली आहे आणि मी सुद्धा सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो पोलीस प्रशासनाला की अतिशय लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने आम्ही जालना जिल्हा बंद करून परभणीच्या घटनेचा आणि जे आमचे बंधू वडार समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी त्यांचं हत्याकांड घडलं त्यांच्या निषेधार्थ जालन्याचा खूप मोठा या ठिकाणी बंद करून आम्ही आमच्या मागण्या प्रशासनाला मंजूर करण्यासाठी त्यांच्यावर दबाव त्या ठिकाणी टाकणार आहोत. धन्यवाद.
हो, तुम्ही आज डीवायएसपी यांची भेट घेतलेली, काय निवेदन दिले आणि शनिवारी जालना बंदचं आवाहन देखील तुम्ही, त्याच्या मागचं काय कारण?
आज आम्ही मान्य जिल्हा उपविभागीय पोलीस अधिकारी यांना भेट घेऊन या ठिकाणी जालना जिल्ह्यातील वडर समाजाच्या वतीने आणि आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. काही दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची विटंबना झाली आणि तिथल्या परभणी जिल्हा प्रशासनाने एक वडर समाजाचा युवक जो आंबेडकरी चळवळीमध्ये काम करायचा त्याचा मन अमनुष्य लाठीचार्ज करून त्याचा खून केलेला आहे. त्यामुळं आम्ही दिनांक एकवीस शनिवार रोजी जालना बंदची हाक आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर सूर्यवंशी कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं, त्यांच्या परिवाराला शास-, शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे व तिथला जो आरोपी आहे संविधान स्तंभाची ज्यांनी तोडफोड केली त्याच्यावरही कायदेशीर कारवाई करण्यात येते. त्याचबरोबर तिथलं प्रश-, पोलीस प्रशासन एवढं सूडबुद्धीना त्या ठिकाणी काम करत आहे. कोमिंग ऑपरेशन त्यांना केलं, परंतु संविधान विटंबना ज्या प्र-, ज्या लोकांनी केली, ज्या व्यक्तीने, तो अद्याप त्यांना अटक केलेला नाही. यासाठी इथला जालना जिल्ह्यातील वडर समाज आणि आंबेडकरी समाजामध्ये स्वरूपाची भावना इथल्या राज्याच्या व केंद्राच्या सरकारच्या विरोधात आहे आणि परभणी जिल्हा पोलीस, पोलीस प्रशासनाच्या विरोधात आहे. त्यामुळे येणाऱ्या एकवीस तारखेला आम्ही अत्यंत शांतताप्रिय लोकशाही मार्गाने जालना जिल्ह्यातील सर्व व्यापारी बांधवांना, समाज बांधवांना विनंतीपूर्वक आम्ही विनंती करून त्यांना म्हणणार आहे की या ठिकाणी भारतीय संविधानाचा अपमान झालेला आहे. या ठिकाणी एक युवकाचा खून या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने केलेला आहे, कारण की येणारा काळ फार भयान येणार आहे. हे आत्ताच जो कायद्याचा विद्यार्थी, लॉचा विद्यार्थी अशा सुशिक्षित विद्यार्थ्याचा खून करतात तर कार्यकर्त्याला हे सोडणार नाही. त्यामुळे आमच्या इथल्या बहुजन समाजामध्ये फार नाराजगी, त्यामुळे आम्ही येणाऱ्या शनी शनी एकवीस तारखेला जिल्हा बंदची हाक दिलेली आहे.
तुमचं नाव?
हरीश रत्न पारखे.